शिवणगावात बिबट्याचा वावर, शेतकरी भयभीत. घनसावंगी तालुक्यातील शिवणगाव शिवारात सलग 3 ते 4 दिवसापासून बिबट्या सदृश्य प्राण्याचे दर्शन होत असून त्यामुळे शेतकरी मजुरामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेतात जनावरे चारत असताना प्रताप तौर यांच्या ऊसाच्या बांधावर, दत्तात्रय तौर यांच्या शेतात आंब्याच्या झाडावर आणि बालासाहेब तौर यांच्या सोयाबीनच्या शेतात बिबटा दिसून आले असून हे सत्र सलग 3 ते 4 दिवसापासून सुरू असून याबाबत वन विभागाला ग्रामस्थांनी कळविले आहे. त्यांनी बिबट्या हा एक ठिकाणी जास्त वेळ राहत नसून तो पुढे जाऊ शकतो असे सांगितल्यानंतर शेतकरी शेतात जाऊ लागले. मात्र आज दिनांक 4 जुलै 2025 वार शुक्रवारी परत बिबट्याचे दर्शन झाल्याने शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आज सायंकाळी 7 वाजता एका शेतात बिबट्या दिसून आल्याने ग्रामस्थांत भीतीचे वातावरण पसरले असून शेतकऱ्यांसह शेतमजूरही शेतात जाण्यास धजावत नाहीत. त्यामुळे शेती कामावरही मोठा परिणाम झाला असून वन विभागाने सापळा लावून बिबट्याला पकडून सुरक्षित स्थळी सोडावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तसेच शिवणगाव परिसरात बिबट्याचे पाऊलखुणासुद्धा आढळून आल्या आहेत.